नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत सुंदर असे एक वनभोजन आणि हे वनभोजन आहे शाळा नंबर एक, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग यांचं. आणि ते आता आले आहेत ओझरम येथील रिंग्याची वाटी, कारण हे फेमस ठिकाण आहे ते आणि त्या ठिकाणी हे वनभोजन चालू आहे. आणि कशा प्रकारे वनभोजनाचा कार्यक्रम होतो तो आपण बघूया आणि सुंदर अशा कार्यक्रमाचा आपण आनंद घेऊया. तर आता आपण आलो रिंगियाच्या वाटीला आणि इकडे बघा त्यांची गेम चालू आहे सध्या.
पुढे ये, आपण जिंकणार आहोत. अरे पुढे ये. हा चल, तयार राजे.
आणि इकडे मुलांचे गेम चालू आहेत. इकडे मस्त जेवण बनते, इकडे सुका मटण आणि इकडे सुका मटण बनते, म्हणजे व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही. किती किलो किलो हा चिकन? किती किलो? पंधरा किलो चिकन. तिकडे चिकन ग्रेव्ही आणि इकडे व्हेजचं सगळं जेवण आहे. इकडे असं जेवण चालू आहे. तर आता आपण आलो इकडे वनभोजन या ठिकाणी आणि आपल्याबरोबर इथले मुख्याध्यापक तांबे सर आहेत. हां, माहिती आहे तुम्ही आजच्या म्हणजे कार्यक्रमाबद्दल माहिती द्या, काय आहे कार्यक्रम नेमका?
आज एकोणतीस तारीख बुधवार, केंद्र शाळा कासार्डे नंबर एक या शाळेचं वनभोजन रिंग्याची भाटी ओझरम पश्चिम या ठिकाणी आलेलं आहे.
हां हां हम्म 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 बरोबर.
आणि या वनभोजनामध्ये विद्यार्थ्यांचे विविध प्रकारचे जे खेळ आहेत, गाणी आहेत, गोष्टी आहेत, असे विविध उपक्रम या वनभोजनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी राबवलेले आहेत.
हम्म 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 हां बरोबर.
या ठिकाणी संपूर्ण जी भोजन व्यवस्था केलेली आहे ते शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय प्रमोदजी शेट्टी आहेत, माजी अध्यक्ष आणि आताचे शिक्षणतज्ज्ञ गुरुप्रसाद सावंत सर आहेत, त्यानंतर उपाध्यक्ष श्रेया परब मॅडम आहे, आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत, सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य आहेत, ग्रामस्थ आहेत, यांनी मोठ्या संख्येने या वनभोजनामध्ये सहभाग घेतलेला आहे.
हम्म हां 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 सेविक हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आणि पालक पण आलेले आहेत, विद्यार्थी तर
आणि पालक पण आले तिकडे सगळे. हां. आता मुलं किती आहेत तुमची टोटल विद्यार्थी?
मुलं सत्तेचाळीस आहेत शाळेमध्ये आणि त्यामुळे खूप आनंद लुटत आहेत या वनभोजनाचा.
हां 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 हां.
अतिशय रम्य असं वातावरण आहे.
वनातील माहिती
या
म्हणजे साधारण किती लोकांचं जेवणाची आज सोय आहे?
आज एकशे दीडशेच्या बाहेर लोक आज जेवतील असा आमचा अंदाज आहे.
दीडशेच्या वरती ना? हां. आणि जेवणात काय काय मेनू?
दुपारपर्यंत हे चिकन आहे, शाकाहारी आहे, त्याच्याबरोबर रस्सा आहे, लोणचं आहे, पापड आहे, असे हां दोन्ही प्रकारचे मेनू आहेत आणि ज्यांना जे काय हवं ते आपल्या इच्छेनुसार खाऊ शकणार आहेत.
हां हां. हम्म, हम्म. नाही, शाकाहारी मांसाहारी दोन्ही आहे. हां हां हां. हां हां.
नाश्त्याला भेळ
हां
त्यामुळे आणि सुरुवातीला आल्यानंतर आम्ही नाश्त्याला सर्व विद्यार्थी आणि पालकांना भेळ दिलेली, चहा केलेला होता, थंडाची व्यवस्था केलेली आहे.
हां. बरोबर.
आणि हे सगळं जे आहे हे संपूर्ण गावातील जे ग्रामस्थ आहेत, महिला आहेत,
हां.
पालकांचं
यांचा मोठा सहभाग या ठिकाणी आम्हाला दिसून आलेला आहे.
बरोबर. आणि यावर्षी पहिल्यांदा तुम्ही इकडे आलात ना या एरियात, म्हणजे दुसरी वेळ?
नाही, यावेळी हे दुसरं वर्ष
हां हां.
नाही, यांची पहिली वेळ.
या ठिकाणी माझं माझं पहिलं वर्ष आहे.
शिक्षक वर्गातली सगळी पहिली वेळ.
ओके ओके ओके. हां. आणि शाळेची दुसरी वेळ.
मी हां
हां.
हां, शाळेची.
शाळेचं
आणि याच्यावर कुठे कुठे वनभोजन केलेलं आहे?
आम्ही याच्या अगोदर अ, सचिन पावसकर बाग अ, ह्याला नादवडा त्या इथं गेल्या वर्षी केलेलं आणि तिथं सुद्धा मस्तपैकी म्हणजे सचिन पावसकरने आमची सोय व्यवस्थित वगैरे केलेली होती.
नादवडे. हां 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 हां.
सगळं त्याचं फार्म हाऊस पूर्णपणे वापरायला दिलेलं, स्विमिंग पूल वगैरे सगळं टोटली त्यांनी अ, हे करून म्हणजे वापरण्यासाठी दिलेलं आहे.
ओके. आणि हां. हम्म, हम्म, हम्म. ओके. तर अशा प्रकारे या वर्षीचं म्हणजे दोन हजार पंचवीसचं वनभोजन होतं. आणि आपण आता अध्यक्षाकडून समोर दोन शब्द समजून घेऊया या कार्यक्रमाबद्दल.
उपक्रम एकदम चांगल्या प्रकार आहे आणि सहभाग मुलांचा पण आणि पालकांचा पण आणि गुरुजींचा पण.
हां हां. आणि मुलांना जास्तीत जास्त आनंद देण्यासाठी तुम्ही यावर्षी आता इकडे घेऊन आलात.
यावर्षी इकडे हां, त्यांना कुठे जागा उपलब्ध जास्त म्हणजे खेळायला बिळायला मिळत नाही, त्याच्यामुळे सकाळी टेम्पोने आले.
हां. आता सकाळी टेम्पोने आलात ना सगळी मुलांना घेऊन?
हो, सर्व मुलांना टेम्पोने सर्व आमची तयारी आहे.
हां. ओके.
त्यांना दोन्ही प्रकार, व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण आहे आणि सकाळी त्यांना भेळ दिली आहे.
जेवण आहे. हां हां.
हां, भेळ देऊन त्यांना अगदी मुलं आनंदात अगदी खेळत आहेत, बागडत आहेत.
बरोबर बरोबर.
हां, आणि महिला वर्ग पण, पालक वगैरे पण लगोरी म्हणा किंवा लंगडी म्हणा किंवा तुमचं आता हे म्हणा कबड्डी किंवा खेळणार आहेत, परत गाण्यांची भेंडी पण लावणार आहेत.
आणि त्याच्यावर पालक पण खेळतात. <laughs> हां कबड्डी. हां.
असे महिलांनी पण चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्याप्रमाणे दरवर्षी ते देतात महिला मंडळ.
ओके. बरोबर. हम्म.
अजून आमचे पालक जेंट्स अजून आले नाही आहेत, हां, ते थोड्या वेळाने येतील.
हम्म, ते थोड्या वेळाने येतील आता.
आणि परत आमच्या केंद्रातले जे शिक्षक आहेत ते नाही म्हटलं अजून दहा पंधरा शिक्षक यायचे आहेत.
बरोबर. हां. Okay okay.
म्हणजे एकूण मिळून आमचे एक दीडशे दीडशे प्लस माणसं होतात.
दीडशे प्लस लोक असतील. ओके.
अधिक आमचे केंद्र प्रमुख पवार सर पण यायचे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हां, हे आमचं जेवणाचे चिकन रस्सा आहे.
ओके. पातडे साहेब जेवण बनवते इकडे.
हे आपले रतन पाताडे, हां रतन हां रतन पाताडे हे आम्ही आम्हाला आम्ही केव्हाही सांगितलं तर आम्हाला ते मदत करतात.
रतन पाताडे फेमस कुक आहे तिकडचे. हम्म. बरोबर. आणि ते अनेक कार्यक्रमामध्ये जेवण बनवतात.
तसं आम्ही त्यांना सांगितलं. हां, प्रत्येक हां प्रत्येक आमचे एकदम म्हणजे मस्त जेवण, अगदी चिकन जेवण तर काय बघायलाच नको.
हां. टेस्टी जेवण.
या
बरोबर.
हां, म्हणून हां
वनभोजनामध्ये संपूर्ण जे केंद्र आहे आमचं कासार्डे केंद्र,
हां.
कारखाना केंद्र.
त्या केंद्रातले सर्व शिक्षक, केंद्रप्रमुख संजय पवार आहेत, ते थोड्या वेळानं आता येतील.
थोड्या वेळाने आता येतील ना ते? हम्म हम्म
त्यानंतर त्यांच्याबरोबर सगळे सर्व शिक्षक जे आहेत
हां
हम्म
ते सुद्धा या वनभोजनाचा लाभ घेणार आहेत.
ओके.
आणि एक आनंददायी वातावरण या
हां, आनंद होईल.
आणि सुंदर अशा वातावरणात तुम्ही एन्जॉय करणार.
वनभोजनात, सुंदर वातावरणामध्ये हा वनभोजनाचा कार्यक्रम आम्ही संपन्न करत आहोत.
अशा प्रकारे सगळेजण आता मस्त या कार्यक्रमाचा आनंद घेतात. धन्यवाद धन्यवाद. आणि इकडे मस्त जेवण सुद्धा बनते बघा, इकडे ग्रेव्ही बनते तिकडे.
ठीक आहे.
हा चिकन सुक्का झालेलं आहे तयार. जेवण आता बऱ्यापैकी तयार होत आलंय. तिकडे थोडंसं काही कोशिंबीर चालू आहे. आता आपण इकडे आलो, इकडे कोशिंबीर चालू आहे.
ते कोशिंबीर चालू आहे. ते हे पण घ्या, लगोरी पण घ्या त्यांची.
सगळे पालक लोक इकडे आहेत. होय होय. आता ह्यांचं काय चाललं ते बघू, यांचे गेम चालू आहे सगळे. लहानपणी या कार्यक्रमाचा आनंद वेगळा असतो.
बोल, सॉरी बोल, परत करणार नाही सर. तुला कोण मारत नाही, सॉरी बोल.
इकडे सुद्धा खेळतात. आणि इकडे आता थोडं जेवणाची तयारी झाल्यानंतर पालक आणि सगळे महिला मंडळ इकडे कबड्डी खेळतात बघे. त्यांना पण जरा वेगळा अनुभव मुलांमुळे, मुलांचे पालक सुद्धा आले इकडे. भांडाभांड पण चालू आहे.
मग
भांडाभांड पण चालू आहे खेळण्याबरोबर.
घे मस्त आहे पण. नाही, बुटबीट घालून खेळतो बघ ना, चपला बिपला घालून.
चप्पला घालून खेळतात. ते चप्पल काढून खेळा.
ए ए ए ए अरे
ए पकडलं रे. अरे
पायरी ती मोठी हाती, ती मोठी हाती बघ. जा जा तिकडे जा, त्यांच्यात जा, असं जा जा. एका गावा तिकडे, तुमच्याच गावा तिकडे जा, तिकडे जा, जा तिकडे.
तिकडे मेंबर कमी आहेत,
हो तो दगड दगड काय या
दगड फिक्स आहे.
फिक्स आहे की काढू काय?
बघ बघ.
होय, दगड आहे.
इकडे खेळ चालला मस्त. हे पण सगळे ड्रोन बघूसाठी इले.
काय हा?
हे ड्रोन बघितला कसं उडता तो? कसं उडता?
होय. हा, मला नाही उडून दाखवू.
हा वर उड, परत उडूया थोड्या उडूया थोड्या. हे सगळे ओके. पहिलीतले कोण कोण होते? पहिलीतले कोण कोण हात वरती करा. हे सगळे पहिली वाले ना?
ए, पहिली वाले
आणि दुसरीतले कोण? हे दुसरी वाले.
ए, तिसरी,
तिसरीत कोण आहे? तू तिसरीत? हं? तू पण तिसरीत?
चौथी, चौथी.
चौथीवाले कोण आहेत? हे चौथीवाले. चौथीवाले दोघे जण आहेत आणि बाकी तिकडे गाणी म्हणतात. चला बघूया गाणी काय म्हणतात ते. हा पुन्हा उडे, थोड्या वेळाने उडूया. थांब. त्यांका ड्रोन उडवताना बघूच.
ते बघा, सातव्या, सातवी, पाचवी
ते सात सातवी वाले आहेत ते. इकडे गेम चालू आहे यांचं.
आणि इकडे एक
ना
कॅमेरो.
हे बोला तुमच्यापैकी एकट्यान गाणं कोण म्हणणार? एकट्यान?
मी बोलू नको.
हा बोल. कोण बोलता?
कॅमेरा.
हे बोला.
हे बघ, हे बघ.
मस्त. एक अप्रतिम असं ठिकाण आहे. इकडे अनेक कार्यक्रमांचं आयोजन असतं.
थोडासा
काय
ड्रोन.
ह्या ड्रोन नाही फिरत. हे सायकल कोणाची?
ते
ह्याचीच आहे. इकडे जेवण आहे तयारी चालू. आणि इकडे वर्षभर पाणी असते, पाणी काढतात. इकडे काहीतरी चालू आहे यांचं ते. मस्त मासे बिशे आहेत इकडे. हे कुरमुरे का मासे गोळा झाले ना. रिंगियाची भाटी, ओझरम, ता.कणकवली, जि.सिंधुदुर्ग इथला स्पॉट आहे. आणि पिकनिक स्पॉट, भरपूर लोक आहेत इकडे. सुंदर असा निसर्ग.
पकड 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 पकड.
नाही नाही नाही. या वेळेला बाहेर जाता बघ. अगे तुका आउट केला ना.
आउट केलं, पकडायचं जाऊन,
आउट केला त्यानं.
पकडायचं जाऊन.
असा
हो
हा. घे घे प्रज्ञावली.
जोरदार बाबा, एंट्री एंट्री जोरदार. बघा, पकडा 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 पकडा, पकडायचा.
कामिनी घे.
पालक पण एन्जॉय करा. रे रे रे.
कामिनी गो मीनानी घे. कामिनी पाय मार का कामिनी. तुका आउट झाला की ये पुढे होता.
आणि वनभोजन म्हणजे खरोखर एक वेगळाच आनंद, मस्त निसर्ग पाण्याच्या बाजूला. आणि इकडे हा पिकनिक पॉइंट आहे, खूप लोक येतात. आणि बघा इकडे परमनंट चुली पण इकडे बनवून ठेवल्या आहेत, म्हणजे केव्हाही या चुलीवरचं जेवण.
आता जेव्हा आणि जावा घराकडे मस्तपैकी आराम करा.
आणि तिकडे आता जेवणाची तयारी चालू होते.
मी म्हणते तुम्ही जेवा आणि घरी जाऊन झोपा आता पाच वाजता ये. मग आणि काय सांगितलं?
साखरेवली कोण?
आणि सगळेजण आता इकडे जेवणाचा आनंद घेतात.
चालू करा, चालू करा. चिकन ना.
हॅलो, ओझरम मापारचे शेख सर आहेत, ओझरम नंबर एक ते सोनटक्के सर आहेत आणि या गावचे पोलीस पाटील सन्माननीय योगेश कदम हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी शाळा व्यवस्थापन समिती आणि शाळेच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. त्यानंतर या ठिकाणी राजा सावंत या सर्वांचं या ठिकाणी केंद्राच्या वतीनं आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी आम्हाला नेहमीच सहकार्य करणारे रवी सावंत आहेत. या वनभोजनाच्या निमित्तानं आज सकाळपासून ज्यांची अतिशय मेहनत आहे या वनभोजन कार्यक्रमासाठी, त्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं प्रशालेच्या शिक्षिका स्नेहा कदम मॅडम यांना विनंती.